नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत आहोत की महाराष्ट्रामधली पोलीस भरतीची जाहिरात कधी येत येणार आहे ते. ओके, ती जाहिरात लवकरच येणार आहे, पण त्या अगोदर आपण पूर्णपणे त्या विषयासाठी तयार आहोत का हे आपण बघणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क म्हणजे पंचवीस पैकी पंचवीस मार्क कसे आणता येतील हे आपण या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहे. बघा आता मित्रांनो, आपण जी काही तयारी करतो त्यामध्ये जे काही टॉपिक आपल्याला विचारण्यात येणार आहेत किंवा आत्तापर्यंत जे काही पोलीस भरतीसाठी विचारण्यात आलेले जे काही टॉपिक आहेत तर ते अगोदर आपण याच्यामध्ये बघूया. त्यानंतर तुमचे मार्क कशा पद्धतीने येतात तर त्याचं सुद्धा आपण या ठिकाणी इथे बघणार आहे की कोणाला वीस पेक्षा कमी येतात किंवा वीस पेक्षा जास्त येतात किंवा आम्हाला पंचवीस पर्यंत मार्क येत नाहीत तर ते काय येत नाहीत त्याचं सुद्धा आपण बघणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती काय इम्प्रूव्हमेंट करावी लागेल हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये इथं बघणार आहे. तर बघा, आपल्याला हे जे काही घटक आहेत ते घटक देण्यात आलेले आहेत. अंकमालिका एक, त्यानंतर आहेत अक्षरमालिका, गाळलेले पद असतील, त्याच्यानंतर विसंगत गट असेल किंवा गटात न बसणारे शब्द असतील ते एक आपल्याला या ठिकाणी इथं विचारण्यात येतात. त्यानंतर सांकेतिक भाषेवरती जे काही प्रश्न आहेत किंवा सांकेतिक लिपी आहे याच्यावरती प्रश्न आपल्याला इथं विचारण्यात येतात. त्याच्यानंतर परस्पर संबंध असेल, त्यानंतर असलेला दिनदर्शिका किंवा कॅलेंडर याच्यावरती आपल्याला प्रश्न येतात. घड्याळ असेल, नातेसंबंध, वयवारी, त्याच्यानंतर दिशा, बैठक व्यवस्था, लहान मोठेपणा, त्यानंतर आकृत्यांवरील प्रश्न आपल्याला या ठिकाणी असतात. त्यानंतर हस्तांदोलनावरील प्रश्न असतात, नोटा, नाणी याच्यावरती जे काही प्रश्न आहेत आणि अदर जे काही टॉपिक आहेत तर यावरती आपल्याला या ठिकाणी इथं प्रश्न जे काही तर विचारण्यात येतात. साधारणतः एवढे जे काही टॉपिक आहेत तर याच टॉपिकवरती जास्तीत जास्त वेळा जे काही तर प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. मग सर मला जे काही आहेत ना तर हे सगळे टॉपिक मी केलेत बरं का, पण मला मार्कच येत नाही इथं हे सगळे टॉपिक झाले. मित्र सगळे टॉपिक झालेले आहेत पण मला वीस पर्यंत मार्क या ठिकाणी येत नाही. तर नेमक्या आपण या ठिकाणी इथं काय करतो, तो टॉपिक एकदाच करतो, त्याची प्रॅक्टिस करतच नाही. एकदा जोपर्यंत कोणत्याही सरांकडून तुम्ही शिकलेले असतात तर तोचपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करता, नंतर त्यावरचे प्रश्न जे काही तर ते सॉल्व्ह करत नाहीत. ओके, त्यावरील सराव करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग एखादा टॉपिक जर आपल्याला जमत नसेल तर त्या टॉपिकला परत करा, त्याची प्रॅक्टिस करा, त्याच्यावरती जास्तीत जास्त क्वेश्चन जे काही तर ते सॉल्व्ह करा, मग तो टॉपिक आपल्याला ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी तिथं जमायला लागेल. ओके, तर सर्वात अगोदर टॉपिक समजून घ्या. म्हणजे होते काय, आपण टॉपिक समजत नाही. हो सर मला हे जमते, हा सर हे तर सोपंच आहे. एखादा प्रश्न त्यामधला सोपा आपल्याला जमला की आपण म्हणतो हा तर टॉपिक एकदम सोपा आहे. पण तसा गैरसमज आपला करून घेऊ नका की त्या टॉपिकवरचे प्रश्न सगळेच्या सगळे सोपे असतील, कारण टाईप वाईज क्वेश्चन जे काय आहेत जेव्हा आपण बघतो त्याच्यामध्ये तर डिफिकल्टी लेवल जी काही प्रश्नाची तर ती वाढत जाते काठिण्य पातळी, तर त्या काठिण्य पातळी अनुसार आपल्याला प्रश्न जे काही तर त्याच्यामधले जमले तर मग आपल्याला तिथे मार्क यायला जमतात. ओके, त्या टॉपिकमधील सर्व टाईप समजून घ्या. एखादा कोणत्या टॉपिक असेल तर त्याच्यामध्ये किती टाईपचे प्रश्न आपल्याला साधारणतः विचारण्यात आलेले आहेत आपण आतापर्यंत, तर त्या सगळ्या टाईपचे प्रश्न जे काही तर सोडवून घ्या. जो टाईप जमत नसेल त्या टाईपची परत प्रॅक्टिस करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे त्याच्यावरचे जास्तीत जास्त क्वेश्चन जे काय आहे तर ते सॉल्व आपल्याला त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. मग त्या टॉपिकवरील प्रश्न चुकत असतील, कोणत्या टाईपचे प्रश्न चुकतात, काय आहेत, कसे प्रश्न चुकतात, तर त्याचं परत एकदा लेक्चर करा किंवा लेक्चर बघा किंवा मित्रांकडून समजून घ्या की हा टॉपिक कशा टाईपचा किंवा हा प्रश्न कशा पद्धतीनं मला जो काही आहे तर तो सोडवायचा आहे. तर ती पद्धत एकदा आपल्याला कळाली की मग तो प्रश्न आपला इझिली जो काही आहे तर तिथे सॉल्व्ह होऊ शकतात. त्या टॉपिकचा संकल्पना परत एकदा जे काही आहेत तर व्यवस्थितरित्या समजायच्या, म्हणजे तुम्ही वीस पर्यंत जे काही आहेत तर या ठिकाणी इथं पोहोचणार आहेत. ओके, वीस पर्यंत पोहोचल्याच्या नंतर पुढे काय करायचं सर आम्हाला, किंवा आम्हाला सर सध्याच्याला पंचवीस मार्कापर्यंत जे काही आहेत तर मार्क येत नाहीत, आम्हाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क पाहिजे, पण आमचे या ठिकाणी एकवीस बावीस मार्क येतात, त्याच्यावरती जे काही आहेत तर मार्क आम्हाला त्या ठिकाणी येत नाही. मित्रा मग आपल्या झालेल्या चुका नेमक्या काय असतात या ठिकाणी, तर इथे आपण जो काही टॉपिक करत असतो त्या टॉपिकला व्यवस्थित समजत नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय, आपण समजून घेत नाही तो टॉपिक कशा टाईपचा आहे किंवा काय आहे. आपल्याला काय होते ना, एक प्रश्न त्याच्यामधला जमला की अख्खा टॉपिक जमला असं आपण त्या ठिकाणी तिथं कन्सिडर करतो, पण त्या टॉपिकमधील सर्व टाईप जे काही आहेत तर पहिले समजून घ्या, त्या टाईपची प्रॅक्टिस करा. जी टाईप नसेल समजलेली तर ती टाईप परत परत करा, मित्रांना सांगा, त्यांना त्यांच्याकडून समजून घ्या, सरांकडून समजून घ्या, व्हिडिओद्वारे जे काही तर ते समजून घ्या. ओके, सगळे जे काही आहेत तर त्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल आहेत, तुम्ही त्या पद्धतीने त्या टॉपिकला त्या टाईपला परत करा, त्याची प्रॅक्टिस करा. आता सगळ्यात महत्त्वाचं जे काही आहे, तुम्ही जेवढे काही प्रश्न सोडवलेले आहेत किंवा जे आतापर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत होते त्याच्यामध्ये एखादे संभाव्य प्रश्न असतील किंवा मागील ज्या काही प्रश्नपत्रिका आहे तर त्याची प्रॅक्टिस आता तुम्ही या ठिकाणी इथं केली पाहिजे. म्हणजे होते काय नेमकं, आपण टॉपिक करतो, जेवढे आपल्याला सरांनी त्या ठिकाणी प्रश्न दिलेले होते आपण तेवढेच प्रश्नाची जे काही तर तिथं प्रॅक्टिस करतो. ओके, त्याहीपेक्षा जे काही आहेत तर आपल्याला पुढची प्रॅक्टिस या ठिकाणी इथं करावं लागेल. म्हणजे मागील प्रश्नपत्रिका जेवढ्या वर्षाच्या आहेत मागच्या तेवढ्या सगळ्याच्या सगळ्या प्रश्नपत्रिका जे काही आहेत तर ते आपल्याला तिथं सॉल्व्ह करणं आवश्यक आहे. पण प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायच्या तर कशा पद्धतीनं, आत्ताच्या ज्या काही लेटेस्टमधल्या प्रश्नपत्रिका तुमच्याकडे असतील मागील तर त्यापासून सुरू करा आणि मागच्या जेवढ्या काही प्रश्नपत्रिका आहेत तेवढ्या सोडवा. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण जे काही नवीन टाईप आपल्याकडे आलेले असतील किंवा नवीन टॉपिक आपल्याकडे आलेले असतील तर ते आपण समजून घेत नाही. त्याच्यामुळं मित्र तुला एकवीस बावीस मार्क येतात ते किंवा तेवीस मार्क येतात ते, दोन मार्क माझे सर कुठे जातात ते, तर हे जे काही नवीन टाईपचे प्रश्न आलेले असतात आपण त्या प्रश्नांना त्या ठिकाणी तिथं समजून घेत नाहीये की कोणत्या टाईपवरती किंवा कोणता नवीन टॉपिक आपल्याकडे ॲड झालेला आहे, आहे ते. म्हणून मग जे काही नवीन टाईपचे प्रश्न असतील तर ते आपल्याला त्या ठिकाणी तिथं समजून घेणं आवश्यक आहे. मग सर आम्हाला दररोज काय करायचंय, दररोजचा जो टॉपिक समजलेला नसेल मित्रा त्या टॉपिकला एकदा समजून घे. प्रत्येक टॉपिकवरचे जे काही आहेत तर तुम्ही वीस प्रश्न या ठिकाणी इथं सॉल्व्ह करा. वीस प्रश्न जर तुम्ही डेली बेसिसवरती जर सॉल्व्ह जर केले तर तुम्हाला कोणत्याच टॉपिकमध्ये काही अडचण राहणार नाही. ओके, जे काही प्रश्न तुम्ही सोडवताय त्या टॉपिकवरचे पूर्ण प्रश्न जे काही तर सोडवा. आता समजा यामध्ये आपल्याला चार टाईप या ठिकाणी देण्यात आलेले असतील तर या चार टाईपचे पाच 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 प्रश्न जे काही असतील तर ते आपण या ठिकाणी इथं सॉल्व्ह केले पाहिजे. म्हणजे असे वीस प्रश्न जे काही तर ते आपले दररोजचे या ठिकाणी इथं सॉल्व्ह होतील. आणि मागील जे काही एक प्रश्नपत्रिका आहेत, मागच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत किंवा मागील वर्षीच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यामधला रिझनिंगचा सेक्शन जो काही असेल तर तो पूर्णच्या पूर्ण दररोज एक सॉल्व्ह करणं आपल्याला आवश्यक आहे. मग आपण त्या ठिकाणी जे काही तर पंचवीस पर्यंत किंवा चोवीस पर्यंत जे काही आहेत तर ते आपले मार्क येतील. आपला एकही मार्क जो काही आहे तर तो रिझनिंगमध्ये या ठिकाणी इथे जाणार नाही. तर अशा पद्धतीने दररोजची प्रॅक्टिस करा वीस वीस प्रश्नाची आणि दररोज एक प्रश्नपत्रिका जी काही आहे तर ती सॉल्व्ह करा, म्हणजे तुम्हाला काहीच अडचण या ठिकाणी इथं येणार नाही. जय हिंद मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपल्या सगळ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी इथं निश्चितपणाने येणार आहे. तुमची एकदम जोरात तयारी जी काही आहे तर या ठिकाणी इथे सुरू आहे. जय हिंद.